काय तुला रडायला सांग बरं? हां, काय म्हणतो मी तुला? हं?
बाई, झाड तुटायला लागलेत ना. तुम्हाला मी आधीच म्हणलं होतं, दुसरीकडे थोडी का होईना जागा घ्या म्हणून, तिथं जाऊन आपला स्वतःचा हक्क असेल तिथं आपण लावू शकतो आपलं झाड, पण नाही.
अरे आपला हक बी आहे नाही तर असं थोडी की नाही म्हणून. त्याला किराय
काय हक्क आहे आपल्याला? मग एवढं मोठं झाड तुटायला लागलेत राव, एवढे महिने तिथे लावलेत मी झाड, ते
त्याला किराय देऊ आपण, असं थोडी की नाही म्हणून.
तुटायला लागले ते, किराय देऊ म्हणा.
माझ्यावर कोणी एवढं आडायला लगे.
मग
जाऊ दे, रडू नको. बोलतो मी त्याला, बोलतो काय बोलायचं काय बोलतो बोलतो ना मी. काय रडते तू?
मग झाड तुटायला मला कस तरी वाटायला लागलंय राव.
जाऊ दे ना आता, त्याला काय आहे? त्याला म्हणतो मी मोजमाप करा म्हणतो, त्याला बोलतो मी साहेबासंग, आज थोडी नाही बोलणार म्हणून. हां हं? जाऊ दे, रडू नको ना, बस ना गपचूप. अरे ग बस ना. त्या साहेबाला नेऊन दाखवतो आता, म्हणतो बघा मग बायको रडायली, झाडं लावले ते आणि ते रडू राहिले म्हणून बघा.
त्याला काय वाटणार आहे तरी? त्याला जर वाटलं असतं तर अशी लोकांच्या घरदार तोडली नसती ते.
त्याने काय केलं लोकांना, माय आज थोडी नाही राहत म्हणून.
पण आपण थोडं द्यायची जागा घेऊन होतो, नुसतं लावलं होतं ते तवरक तर राहू द्यायचं ना राव, उन्हाळ्या लोक तरी. उन्हाळ्यामध्ये का नाही पाडलं बरं त्यांनी? हा, उन्हाळ्यामध्ये सगळं झालं, का नाही पाडलं? आणि आता एवढं आता त्यांना काय जोर आला लगेच पावसाळ्यामध्ये? मी काय म्हणत नाहीये की आम्हाला जरा, पण मी म्हणजे थोडा तरी टाइम द्यायचा ना यार, एक पाच सहा महिन्याचा, सात आठ म्हणजे महिन्याचा तुम्ही टाइम देऊ शकताय ना राव.
नाही टाईम द्या ना ते.
तुम्ही लगेच येऊन कसं काय एखाद्याच एवढं हे करू शकताय? एवढं मी आम्ही एवढा उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी टाकलेलं आहे टँकरने आणू आणू त्या वांग्याच्या झाडाला आणि मिरचीच्या झाडाला.
बोलतो मी बोलतो. जागा आहे ती. हां, त्याच्यावर काय आपला हक्क आहे का? आहे ना हक आपला, आज थोडी की नाही म्हणून की आपण झाडं लावले, इतकी मेहनत केली, इतकं पाणी आणलंय, टँकरने पाणी टाकलंय. हां, समोरच्याला बी त्याला बी समजायला पाहिजे ना भाऊ, जाऊन दे भाऊ, गरीब गोरगरीब लोक राहते तिथं. हां, बस सगळं बस.
पण मी तुम्हाला किती वेळेस म्हणलेलं आहे की आपला दुसऱ्या जागा घ्या, जागा घ्या थोडी का वाईटा झाड लावायला. पण तुम्ही नाही काय त्रास होणार नाही. झाड मी लावली तर म्हणून मला कसं तरी व्हायला लागले.
तर मी झाडाला पाणी आणून टाकतोय ना, ड्रामाने पाणी आणलंय मी झाडाला टाकायला. हां,
काय फायदा नाही. उन्हाळ्यामध्ये का बरं तोडलं नाही आणि आता तोडायला लागले, त्याला काय लाजा वाटायला पाहिजे यार दुसऱ्याचे.
जाऊ सारे जण, साऱ्या गल्लीतले लोक जाऊ, साहेबाला बोलू त्या अशी अशी गोष्ट आहे म्हणून. हां, असं काय नाही कुणी बोलणार नाही म्हणून. हां, इकडे सारे गोरगरीब लोक राहते तर आहे ना, लई मोठी जागा पडेल त्याला तिकडं, लई मोठी जागा पडेल पलीकडं.
पण मी तेच म्हणते ना, तिकडे किती मोठी जागा आहे, म्हणजे जागेला हे करत ना इथंच त्यांना काय लगे की आम्हाला टोपलून ती जागा. पण झाडं लावूच तर तुम्ही एक सांगा, विचार करा, म्हणजे फक्त नुसतं एवढं पावसाळ्यात जाऊ द्यायचं ना, उन्हाळ्यामध्ये का बरं नाही केलं यांनी? उन्हाळ्यामध्ये सगळं एवढं हे झालं होतं तर का नाही केलं?
डरामाने पाणी आणून टाकले आम्ही ते डरामाने.
सगळी तुमची चुकी, गलती तुमची सगळी. हे बघा, हे आपले वांग्याचे रोप, मस्त वांगे आले होते बरं का भावंड बहिणी, त्याला छानपैकी वांगे आले होते. म्हणजे आता हे बघा मिरचीचे झाड, तुरीचे, हे इकडे हे लावलेलं आहे. आपण टमाट्याचे पण झाड लावले होते. हे बघा, हे चवळीचा वेल, इकडे हे भेंडी लावली होती. हे बघा, आहे का भेंडी लावली होती. तर हे सगळं तोडून टाकायला लागले, तर सगळं तोडून टाकायचं. हे बघा जेसीबी आली आहे का भावंड बहिण.